महाराष्ट्रामध्ये मुलींचं, तरुण मुलींचं आणि महिलांचं सुद्धा अपहरण वाढलंय आणि त्यामधूनच त्यांच्या निर्घृण हत्या होत आहेत. याबाबत काही आपण प्रश्न
खरं तर या सगळ्या घटनांमध्ये अपहरणाच्या ज्या केसेस होतात याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच अधिवेशनामध्ये ही आकडेवारी आपल्यासमोर जाहीर केलेली आहे. कोणाच्या तरी फसवण्याला, कोणाच्या तरी भूलथापांना बळी पडून घरातल्या वादामध्ये बाहेर पडणाऱ्या मुलींची संख्या किंवा तरुणींची संख्या असेल, पण अतिशय चांगल्या पद्धतीने हरवलेल्या व्यक्तींचा विभाग आणि मिसिंग सेल काम करत असतो. आज सकाळीच मी तुमच्या हिंगोलीच्या वन स्टॉप सेंटरला भेट दिली. मला तुम्हाला सांगायला समाधान वाटेल, माझ्या समवेत पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर होते, ज्यांनी तुमच्या भागामध्ये ज्या ट्रॅकवरती म्हणजे आता बरेच वर्ष झाले त्या व्यक्ती बेपत्ता आहेत असे होते, त्यांनाही परत शोधून काढण्याचा प्रयत्न करत अनेक ठिकाणी त्यांचा पाठपुरावा करत मिसिंग सेलच्या माध्यमातून कारवाई सुरू केलेली आहे आणि ही युद्धपातळीवरच्या कारवाईमध्ये अनेक व्यक्ती सापडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा कौटुंबिक वाद किंवा कौटुंबिक वादाच्यामुळे घराबाहेर पडणाऱ्या, नोकरीचा आमिष असेल, कुणाच्या तरी भूलथापांना बाहेर पडणाऱ्या व्यक्ती मोठ्या प्रमाणात असतात. पण जेव्हा व्यक्ती हरवते तेव्हा मिसिंग म्हणून रेकॉर्ड होतं, पण सापडल्यानंतर त्या डिटेक्ट झालेल्याचं रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जात नसल्यामुळे आपल्याला ती आकडेवारी मोठ्या प्रमाणात दिसते. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्याबाबत सविस्तर विध अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. जवळजवळ पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के या हरवलेल्या व्यक्तींमधल्या व्यक्तींचा शोध लागून त्या पुन्हा आपण त्यांना त्यांच्या स्वगृही पाठवू.